फायरिंग वेंगुर्ल्याला फायरिंग, दुसऱ्या परप्रांतीय बोटीने फायरिंग झाली, तुम्हाला संरक्षण दिलं पाहिजे.
वेंगुर्ल्याला.
तुम्ही एसपीशी भेट घेतली का? एसपी ऑफिसकडनं किती संरक्षण मागवलंय की अशा पद्धतीची घटना घडलेली आहे, आम्ही त्यांना रोखायला गेलो तर आम्हाला तशी बंदूकधारी पाहिजे की तुम्हाला रिव्हॉल्वर दिलंय, बंदूक पाहिजेत ना आपल्याकडे. या गोष्टींची मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
तुमचं पोलीस स्टेशनला पत्र गेलं का?
आता आज 1 ऑगस्ट, आजच्या दिवसापासून महाराष्ट्रातील मच्छीमार हंगाम या ठिकाणी सुरू होण्याचा पहिला दिवस आणि या पहिल्याच दिवशी या ठिकाणी आम्ही मत्स्य आयुक्तांची भेट घेण्यासाठी या मत्स्य आयुक्त जिल्हा कार्यालयात आलो असता या ठिकाणी त्यांची कॅबिन बंद असल्याचं आम्हाला या ठिकाणी आढळून आलं आणि म्हणूनच त्यांच्या शुभेच्छेसाठी आणलेला हार त्यांच्या कॅबिनला आज घालावा लागला किंवा त्यांना द्यावा लागला, हे या ठिकाणी दुर्दैव आहे. खरं तर आज या ठिकाणी आम्ही माहिती घेतली असता या सिंधुदुर्गाच्या फिशरीज ऑफिसमध्ये जवळजवळ 32 पदं आहेत आणि या 32 पदापैकी फक्त 14 पदांवर अधिकारी नियुक्त आहेत. बाकी इतर सुमारे 65% अधिकारी या ठिकाणी नाहीत. मग येणाऱ्या काळामध्ये आज आमची जी मागणी आहे की या ठिकाणी जे येणारे परप्रांतीय मासेमारी आहेत यांना रोखण्यासाठी कोणत्या प्रकारे या ठिकाणी करणार आहेत. आज मच्छीमार हंगाम सुरू होऊन या ठिकाणी परवाना अधिकारी कशा पद्धतीचा असणार आहे, त्यांना परवाने कोण देणार आहे? तर या ठिकाणी जवळजवळ 32 पैकी फक्त 14 पदं या ठिकाणी आहेत, त्यामुळे 35% पदं या ठिकाणी रिक्त असल्याचं दिसतं. सन्माननीय या खात्याचे मंत्री महोदय नितेशजी राणेसाहेब हे मत्स्योद्योग मंत्री आहेत, त्यांनी या जिल्ह्याचे आहेत आणि या सिंधुदुर्गाचे आहेत आणि सिंधुदुर्गाचे असल्यामुळे या 32 रिक्त पदांकडे ते पाहणार आहेत का की असं दुर्लक्षित करणार आहेत? आज रत्नागिरीसारख्या ठिकाणी सुद्धा इथले अधिकारी आयुक्त तिकडे जात आहेत, परंतु आम्हाला कायमस्वरूपी अधिकारी आणि रत्नागिरीला कायमस्वरूपी अधिकारी का मिळत नाही याचा आम्हाला दुर्दैव वाटतं. फक्त कोकण कोकण करून चालणार नाही, तर कोकणातील मच्छीमारांना या ठिकाणी निश्चितपणे सुरक्षा या ठिकाणी मिळाली पाहिजे. आज तुम्ही रोहाची वाहतूक या ठिकाणी सुरू करताय, रोरोची करताय, रोरोची वाहतूक सुरू करताय. त्या रोरो वाहतुकीसाठी मुंबईवरून या ठिकाणी हायस्पीड बोट येते. येथे मला वाटतं 4 तासात त्यांनी माहिती दिल्याप्रमाणे विधिमंडळात 4 तासामध्ये या जिल्ह्यामध्ये अधिकारी येणार आहेत. मग अशा पद्धतीची गस्ती नौका आमच्या मच्छीमारांना कधी मिळणार आहे? सुसज्ज अशी गस्ती नौका गेल्यावेळी सुद्धा तुम्ही बघितलात की या ठिकाणी सुसज्ज गस्ती नौका नसल्यामुळे याच अधिकाऱ्यांवर, त्यांच्याच खात्याच्या अधिकाऱ्यांवर या ठिकाणी फायरिंग झाल्याचं विषय या ठिकाणी आला होता. समोरच्यांनी त्यांच्यावर दगडफेक केली, अन्य काही केली, कशा पद्धतीने फायरिंग केली त्यांच्या अधिकाऱ्यांना माहिती, त्यातून ते सुदैवाने बचावले, यात कुठची दुर्घटना घडली नाही हे या ठिकाणी निश्चितपणे आहे. परंतु हे अधिकारी पाण्यामध्ये जाणार, त्या ठिकाणी त्यांच्याशी संघर्ष करणार आणि तदनंतर त्यांच्यावर अशा पद्धतीचे हल्ले झाले, ते यास जबाबदार कोण? म्हणून त्यांना सुसज्ज अशी गस्ती नौका, हायस्पीड गस्ती नौका या ठिकाणी मिळावी. त्या गस्ती नौकेच्या माध्यमातून या ठिकाणी येणारे हायस्पीड असतील, LED धारक असतील, जे काही अनधिकृत मासेमारी असेल ती या ठिकाणी बंद झाली पाहिजे आणि सुसज्जपणे सर्व मच्छीमारांना गुन्हागोविंदाने या ठिकाणी मासेमारी करता आली पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही या ठिकाणी फिशरीज ऑफिसला आलो होतो. पण दुर्दैवाने इथले आयुक्त या ठिकाणी हजर नसल्यामुळे आज त्यांच्या कॅबिनलाच आम्हाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी परतावं लागतंय, हे मात्र आमचं या ठिकाणी दुर्दैव आहे.
मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमारांना न्याय मच्छीमारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. आणि जर का या 15 दिवसामध्ये गस्ती नौका आम्हाला मिळाली नाही तर या ठिकाणी या मत्स्य आयुक्तालयाच्या दालनातच हे आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही सर्व मच्छीमारांना घेऊन, सर्व पीडित मच्छीमारांना घेऊन या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत.